थोर नेते लोकमान्य टिळक यांच्याविषयी काही शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे. लोकमान्य टिळक यांचा जन्म अठरा जुल तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यां त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई गंगाधर टिळक असे होते. त्यां त्यांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक असे होते. त्यांना घरात सर्वजण लाडाने बाळ असे म्हणत. त्याच्यानंतर त्यांचे बाळ गंगाधर टिळक असे नाव पडले. एकदा ते लहानपणापासूनच स्पष्ट वक्ते आणि त्यांना अन्यायाविरुद्ध चीड होती. एकदा वर्गात मुलांनी शेंगा खाऊन टरफले तिथेच टाकली आणि गुरुजींनी विचारले, ही टरफले कोणी टाकली? तर गुरुजींना लोकमान्य टिळकांवरती शंका आली. त्यांनी लोकमान्य टिळकांना टरफले उचलायची शिक्षा केली आणि लोकमान्य टिळकांनी तेव्हा त्यांना तिथेच सांगितले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी टरफलेही उचलणार नाही. आणि त्यांनी समाजात जनजागृती करण्यासाठी केसरी आणि मराठा ही दोन वृत्तपत्रे चालू केली आणि समाजामध्ये जनजागृती घडवून आणली आणि स्वातंत्र्य चळवळीची ही त्यांना पाया रचला. धन्यवाद.